नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज. पुढील बातमी पहा लाईव्ह. नमस्कार, ब्रेकिंग.
मी तुला जेलमध्ये टाकीला, मी तुला सांगतोय. हे काय चाललंय बावटपणा? आला येडी का काय रे? बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली, दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकीला, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल. हे काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण आला येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा तुम्ही काय करताय रे? हजामती करताय तिथं. एक महिना नाही, दोन महिने नाही, मी पण पंप चालवतोय. मला कुणा कुणाची उधारी येते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला, पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे एकशे एकचे प्रकरण करावे लागले. काय आला मी एवढा आवाज चढवतोय, हुशारकी मारतोय, तुम्ही असले धंदे करता. अरे तुमच्या सहकार्यामुळे, तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचं सर्व वैभव दिसतंय. स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही. तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलातून काय केलं तू. करोडो रुपये मी देतोय, आम्ही मात्र आणतोय पैसा ओततोय, तुम्ही उधळपट्टी करताय.